नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
मुलाने मुलगी पाहिली, लग्न ठरलं, नवरदेव आणि नवरी मंडपात आले आणि आता नवरदेव म्हणतोय की मला हुंडा पाहिजे, अशी टीका रोहित पवार यांनी केली आहे. विधानसभेमध्ये बहुमत मिळूनही राज्य सरकार स्थापन करत नाही, कारण त्यांच्यामध्येच वाद सुरू आहेत. हे असं झालं की मुलाने मुलीला पसंत केलं, लग्न ठरलं, वऱ्हाडी आले, लग्न मंडप सजला, नवरा नवरी आले आणि अचानक नवरदेव म्हणतोय की मला हुंडा पाहिजे, म्हणजेच मुख्यमंत्री पाहिजे, त्यावरून यांचे भांडण सुरू आहेत, अशी टीका आमदार रोहित पवार यांनी केली आहे. ते शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार प्रताप ढाकणे यांच्या आभार समारंभ सभेसाठी आले होते.
तसं कसं आहे की मनासारखं नाही झालं तर नेत्यांना ताप येतो. लोक मात्र वाऱ्यावर सोडून दिले. झालं असं आहे की लग्न ठरलं, नवरदेव ठरला, त्यानंतर मुलगी ठरली, दोघांचं एकामेकात पटतंय, सगळं झाल्यानंतर इलेक्शन म्हणजे त्या लग्नाच्या दिवशीच मुलगा आता म्हणतोय हुंड्याचं काय, म्हणजे पदाचं काय, असं आता कुठेतरी सुरू झालंय. म्हणजे सगळं अख्खा महाराष्ट्र तिथं वाट बघतोय, मुख्यमंत्री आणि मंत्रीपद आम्हाला कधी मिळणार आणि काम कधी सुरू होणार. त्यात एक रुसतोय, एक नाराज होतोय आणि एक आजारी पडतोय. काय तमाशा लावला. 222 आमदार तुमच्या विचाराचे निवडून आलेले, तरी सुद्धा तुम्हाला निर्णय घेता येत नाही कोण मुख्यमंत्री. एक म्हणते मुख्यमंत्री देत नसेल तर आम्हाला गृह खातं द्या, एक दुसरं म्हणतोय फायनान्स खातं द्या. म्हणजे ह्यांच्यातले ह्यांच्यात इतकं भांडण आहे, याच्यावरूनच कुठे ते कळतं की यांना सुद्धा त्यांचा जो विजय तो पचत नाही. अचानक आलेल्या विजयामुळे हुरावून गेलेले आहेत. आता काय काय मागायचं आणि काय काय घ्यायचं असा प्रश्न या नेत्यांना पडलेला आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.